10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रो आज रात्री श्रीहरिकोटा इथून दोन उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. इस्रोचा अग्निबाण 476 किलोमीटरच्या वर्तुळाकार कक्षेत SDX-01 आणि SDX-02 या दोन उपग्रहांना स्थापित करेल. या उपग्रहाद्वारे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात अंतराळाला जोडण्याचा प्रयोग करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. ही कामगिरी करणारा भारत हा जगातला चौथा देश ठरणार आहे. केवळ अमेरिका, रशिया आणि चीन या देशांनीच आतापर्यंत स्पेस डॉकिंग तंत्रज्ञानात प्रावीण्य मिळवलं आहे. ही मोहीम यशस्वी झाल्यास भारतीय अंतराळ संशोधन क्षेत्रात पथदर्शी ठरणार आहे. विदेशी गुंतवणूकदारांनी डिसेंबरमध्ये आतापर्यंत भारतीय भांडवली बाजारात 22,000 कोटींहून अधिक रुपयांची गुंतवणूक केली आहे. डिपॉझिटरीच्या आकडेवारीनुसार विदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांनी भारतीय शेअर बाजारात 16,675 कोटी रुपये आणि पतपुरवठा बाजारामध्ये 5,352 कोटी रुपये गुंतवले. त्यामुळे भारतीय भांडवली बाजारात एकंदर निव्वळ गुंतवणूक 22,000 कोटींची झाली आहे. विशेष म्हणजे सप्टेंबरमध्ये 57,724 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह भांडवली बाजारातील एफपीआयचा ओघ 9 महिन्यातील उच्चांकी होता. अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज अर्थसंकल्पपूर्व व्यापार आणि उद्योग नेत्यांशी चर्चा करणार आहे. बैठकीदरम्यान भारत आता उच्च वाढीला समर्थन देण्यासाठी जीडीपीचा सर्वात मोठा घटक असलेल्या क्रयशक्तीला चालना देण्यासाठी उपाययोजण्याची अपेक्षा आहे. राज्यात ठिकठिकाणी काल मन की बातचं सामूहिक श्रवण करण्यात आलं. वाशिम जिल्ह्यातल्या भाजप कार्यालयातही कार्यक्रमाचं प्रसारण ऐकण्याची व्यवस्था करण्यात आली होती. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले आज परभणी दौऱ्यावर जाणार आहे. परभणी हिंसाचार आणि मारहाण प्रकरणात मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या नातेवाईकांची ते भेट घेणार आहे. त्यानंतर समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठकीचं आयोजन करण्यात आल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलंय. बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट मालिकेत मेलबर्न कसोटी जिंकण्यासाठी भारताला 202 धावांची आवश्यकता आहे. आज सामन्याच्या शेवटच्या दिवसाचा खेळ सुरू झाल्यानंतर ऑस्ट्रेलियाचा दुसरा डाव 234 धावांवर संपुष्टात आला. भारताचा दुसरा डाव सुरू झाला असून आतापर्यंत 6 गडी बाद 138 धावा झाल्या आहे. दरम्यान बुमरानं काल या सामन्यात विक्रमी कामगिरी नोंदवत कसोटीत 200 बळींचा टप्पा पार केला. अधूनमधून ढगाळ वातावरणामुळे आज नागपुरात 17.8 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.